नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडके येथे पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आजच्या मैदानात पंचमहिंदकेसरी sarja आणि पिस्टन 2211 एक टॉपचा पायरा मित्रांनो फिक्स झाला होता आणि आज ही गाडी गट क्रमांक 25मध्ये पळाली. मित्रांनो, दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत झाली आणि निकाल रेषेवरती मित्रांनो काटाकीर लढत झाली. निकाल 5 मिनटं पेंडिंग होता, परंतु मित्रांनो या गट क्रमांक 25मध्ये निकाल घेतला तो sarja आणि पिस्टनच्या साईडला जी गाडी होती फुरसुंगीची, त्या गाडीने मित्रांनो या गट क्रमांक 25चा निकाल घेतला आणि मित्रांनो आज sarja आणि पिस्टनची गटाला हार झाली. त्याच्यानंतर देखील मित्रांनो निकाल पुन्हा एकदा मित्रांनो कॅमेऱ्याच्या आधाराने आणि झेंडापंचांनी पुन्हा एकदा निकाल बघितला, प्रॉपर निकाल बघितला आणि पुन्हा एकदा मित्रांनो त्याच गाडीने निकाल घेतला आहे. त्याच्यामुळे नक्कीच पुढच्या मैदानात पिस्टन आणि sarja देखील कमबॅक करतील आणि जी गाडी विजय झाली तिचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.